सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. शुभ सकाळ. आजचा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. गेले 2-3 दिवस झालं विद्यार्थी कमेंट करत होते की सर, कोल्हापूर वनरक्षक जो जो ॲड्रेस आहे जिथं शारीरिक मोजमाप चाचणी सोबत कागदपत्र तपासणी चालू आहे, तर ती कोणत्या एरियात आहे आणि आपण कसं उतरायचं आणि कसं यायचं, सर प्लीज मार्गदर्शन करा. याच्यावरती खूप महत्त्वाचे विद्यार्थ्यांचे कमेंट होत्या. सुरुवातीला सांगतोय, थोडंसं हीटमुळं तोंड आलेलं आहे, थोडासा आवाज इकडे तिकडे होईल किंवा शब्द पूर्ण उच्चारता येत नाहीत, तरी पण हा व्हिडिओ तुमच्यासाठी असेल. सो चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की कोल्हापूरच्या वनरक्षकच्या धाव चाचणीचे 5 किलोमीटर 3 किलोमीटरचे ग्राउंड आहे, त्याचा व्हिडिओ आपण अगोदर टाकलेला आहे 1.5 महिन्यापूर्वी, 2 महिन्यापूर्वी. आणि त्यानंतर तुमची जी शारीरिक व्यावसायिक चाचणी आहे ती पण कुठं होणार आहे त्याचा पण व्हिडिओ पाठवलेला आहे. सो ते पण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. ओके, सो महत्त्वाचा विषय म्हणजे विद्यार्थ्यांचं सर आम्ही या या जिल्ह्यातून आहे, आम्हाला यायचं कसं हा सांगा. तो हा खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण की जर तुम्हाला वेळ लागला आणि तुमचा नंबर येऊन गेला आणि तुम्हाला डिस्क्वालिफाय केलं तर कदाचित प्रॉब्लेम होऊ नये, यासाठी तुमच्या काळजीसाठी हा व्हिडिओ आहे. सो ह्या व्हिडिओसाठी एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिला कोल्हापूरचा ॲड्रेस बघूया कुठे आहे आणि त्यानंतर तिथं कसंपर्यंत पोहोचायचं प्रत्येक जिल्ह्यातनं येताना, हे पूर्ण सगळेचे सगळे जिल्हे मी सांगितलेले आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. कोल्हापूरचा जो डॉक्युमेंट चेकिंग आणि शारीरिक मोजमाप चाचणीचं जे ॲड्रेस आहे तो वनविश्रामगृह कोल्हापूर, नाना नानी पार्क समोर, पितळी गणपतीच्या जवळ, ताराबाई पार्क, कोल्हापूर. हा झाला तुमचा ॲड्रेस. परत सांगतोय, वनविश्रामगृह कोल्हापूर, नाना नानी पार्क समोर, पितळी गणपतीच्या जवळ, ताराबाई पार्क, कोल्हापूर. समजलं एकंदरीत? सो आता बघूया आपण कशा पद्धतीने यायचं, कुठले विद्यार्थी कसे येणार हे सगळं सांगतोय. सिंधुदुर्गचे विद्यार्थी कसे यायचं, फोंडा किंवा गगनबावडा जो घाट आहे, फोंडा घाट किंवा गगनबावडा घाट जो आहे त्या मार्गे कोल्हापूरमध्ये यायचं आहे CBS स्टँडला. ओके, जास्तीत जास्त करून फोंडा मार्गे या, कारण की रोड चांगला आहे, हळू येऊ शकताय, निवांत येऊ शकताय. गगनबावड्याला खूप गर्दी असते, रोडचे 12 वाजलेले आहेत याची नोंद घ्यायची आहे. येताना सेफ्टी या, स्वतः ड्रायव्हिंग करत असाल तर एक ड्रायव्हरसोबत घ्या, STने असेल तर लवकर बाहेर पडा, कारण की STचा प्रवास घाटामध्ये खूप वेळ लागतो, खूप वेळ लागतो. जर तुम्हाला 4 तास लागत असेल तुम्हाला 6 तास लागतील, 8 तास लागतील, अशा पद्धतीने. तो सिंधुदुर्ग मार्गे येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी फोंडा घाट, गगनबावडा घाट मार्गे कोल्हापूरला यायचं आहे. CBS स्टँडला उतरायचं आहे. CBS स्टँडला उतरल्यानंतर सर्वांना सूचना आहे, CBS स्टँडला उतरल्यानंतर तुमचं अंतर रिक्षाने 5 ते 6 मिनिटाच्या अंतरावरती आहे किंवा 2-3 मिनिटाच्या अंतरावरती आहे. एवढा जवळ अंतर आहे CBS स्टँडवरती. CBS stand हे ST stand आहे, मध्यवर्ती बस स्थानक आहे, बरोबर मध्यवर्ती. आणि तिथून बरोबर 5 ते 6 मिनिटाच्या अंतरावरती हे जे तुमचं वनविश्रामगृह आहे कोल्हापूरचं, जे तुमचं डॉक्युमेंट चेकिंग आहे ते तिथं होणार आहे. दुसरा जिल्हा किंवा 2-3 जिल्हे मी असे कन्वर्ट केलेत. रत्नागिरी रायगड मार्गे येणारे जे विद्यार्थी आहेत त्यांनी आंबाघाट मार्गे शाहूवाडी तालुक्यातून डायरेक्टली कोल्हापूर CBSला यायचं आहे आणि तिथून CBSपासून पुढं 5 ते 6 मिनिटाच्या अंतरावरती तुमचं डॉक्युमेंट चेकिंग असणार आहे. तिसरे जिल्हे आहेत कुठले? पालघर, ठाणे, मुंबई, पुणे. पालघर, ठाणे, मुंबई, पुणे यांनी यायचं आहे पुणे, सातारा, कराड मार्गे CBSला. डायरेक्ट ST आहेत, डायरेक्टली ST आहेत याची नोंद घ्यायची आहे, डायरेक्टली गाडी आहे. पालघर, ठाणे, मुंबई, पुणेमधून जे विद्यार्थी येणार आहेत त्यांना सूचना आहे पुणे मार्गे सातारा, साताऱ्यातून कराड आणि कराडातून CBS stand लक्षात ठेवा. CBS स्टँडमधून आल्यानंतर 5 ते 6 मिनिटाच्या अंतरावरती हे तुमचं डॉक्युमेंट चेकिंगचं डिस्टन्स आहे. NH 4ला येत असताना NH 4चं रुंदीकरण चालू आहे. काही ठिकाणी रोड शॉर्ट आहेत, स्पीड ब्रेकर आहेत, येताना हळू या, लवकर बाहेर पडा. टू व्हीलर, फोर व्हीलर येत असेल तर सेफ्टी हेल्मेट वगैरे सगळं यूज करा. आपण लक्षात ठेवा, शेवटच्या टप्प्यात आहे, त्यामुळे एक एक गोष्ट खूप महत्त्वाची असते. घरातून निघताना लवकर बाहेर पडा, खाऊ सोबत घेऊन या, बाहेरचं स्टॉलवरचं वगैरे इकडे तिकडे खायचं कमी करा, जेणेकरून तुमचं रनिंग अजूनसुद्धा चांगलं होईल तेलकट खाण्यापेक्षा. ठीक आहे. चौथा, पुणे, कराड, सातारा हे जे जिल्हे आहेत, पुणे, कराड, सातारा तुम्हाला डायरेक्टली बस आहे. तुम्ही कोल्हापूर CBSला यायचं आहे. CBSचं तिकीट काढा, शेवटचा स्टॉप कोल्हापूर CBS stand म्हणून जर तिकीट काढलं तरी पण चालतं. तर त्यांनी काय करायचं आहे, CBSला आल्यानंतर 5 ते 6 मिनिटाच्या अंतरावरती तुमचं डॉक्युमेंट चेकिंग असणार आहे, एकदम जवळ आहे, लक्षात घ्या. डायरेक्टली बस कुठली असली तर तीच पकडा. सातारा कराडमध्ये आतमध्ये बस गेली तर परत वेळ लागतो, अर्धा अर्धा पाऊण पाऊण तास गाड्या आत जातात, वेळ लागणार एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे बाहेर पडत असताना लवकर बाहेर पडा. पाचवा जो आहे, सोलापूर किंवा सोलापूरच्या साईडनं जे विद्यार्थी येणार आहेत त्यांनी काम करायचं आहे, सांगली मार्गे यायचं आहे आणि कोल्हापूर. तुम्ही सांगली मार्गे यायचं, सांगली जिल्ह्यातून तुम्ही कोल्हापूर, ओके. डायरेक्टली बसेस पण आहेत. सो तुम्ही CBSला आल्यानंतर तुम्ही काय 5 मिनिटाच्या अंतरावर तुमचं डॉक्युमेंट चेकिंग असणार आहे. सहावा मुद्दा आहे नागपूर विभागातली सगळे जिल्हे, नागपूर विभागातले सगळे जिल्हे आहेत, ते सर्व जिल्ह्यांसाठी एक सूचना आहे, तुम्ही पुण्यापर्यंत यायचं आहे जर तुम्ही STने येत असाल तर, आणि पुण्यामधून कोल्हापूर आणि कोल्हापूरमधून CBS stand. आणि निघताना जरा लवकर बाहेर पडा, कारण नागपूरचं अंतर खूप जास्त आहे. नागपूर विभागातील सर्व विद्यार्थ्यांना सूचना आहे, येताना लवकर बाहेर पडा. तुम्ही STने येत असाल तर लवकर बाहेर पडा, कारण वेळ लागण्याची शक्यता जास्त आहे. आणि जर तुम्ही ट्रॅव्हल्सने येत असाल तर नाईटला बसा, सकाळी तुम्ही 6-7पर्यंत इथं पोचा, पण पैसे थोडे जास्त लागतील, STला थोडं कमी लागतील. हा सगळा विषय तुमच्यावरती आहे. पण येताना सेफ या. एक कळकळीची विनंती आहे की कोणतीही दुर्घटना किंवा आळशीपणा करू नका. येताना सर्वचे सर्व डॉक्युमेंट, मूळ कागदपत्र वगैरे सगळेचे सगळे सोबत घ्या. एक 2-4 सर्टिफिकेट जास्त असतील तर तरी पण चालतील, त्यांना काढू नका, ते सोबत ठेवा, ते काय ओझं होणार नाही. 2-4 फोटो सांगितले तर 6 फोटो आणा, व्यवस्थित 4 वेळा डॉक्युमेंट चेक करा आणि मगच निघा, एवढं लक्षात ठेवायचं. अमरावती विभाग खूप महत्त्वाचा आहे. अमरावती विभागातील काय करायचं, सेम अशाच पद्धतीने तुम्ही पुण्याला यायचं आहे, पुण्यामधून डायरेक्टली ST आहे, पुण्यामधून डायरेक्टली ट्रॅव्हल्स आहेत, एवढं लक्षात ठेवायचं. आणि तिथून मग तुम्ही CBSला येऊ शकताय. CBS ST stand, तिथून तुम्ही 5 मिनिटाच्या अंतरावरती तुमचं डॉक्युमेंट चेकिंग असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आठवा आणि शेवटचा मुद्दा, नाशिक विभागातील सर्वचे सर्व जिल्हे, जसं नागपूर विभाग, अमरावती विभाग आणि नाशिक विभागची मी सांगतोय. नाशिक विभागातील विद्यार्थ्यांनी पहिला पुण्याला या आणि पुण्यातून तुम्ही CBSला या. पहिला पुण्यामध्ये आला की तुम्हाला सगळ्या फास्ट गाड्या मिळू शकतात, म्हणून तुम्हाला पुणे का सांगतोय, कारण मोठं शहर आहे, मोठा जिल्हा आहे, तिथून तुम्हाला सगळ्या ट्रॅव्हल्स वगैरे अवेलेबल आहेत. STपेक्षा ट्रॅव्हल्सनं जर आला तर लवकर याल, एवढा विषय आहे. म्हणून निघताना घरातून लवकर निघा, कारण की हे सातारा कराडमध्ये वगैरे आज जातात गाड्या, त्यामुळे वेळ लागतो. नाशिक विभागातील विद्यार्थ्यांना सूचना आहे, तुम्ही पुण्यामध्ये या, पुण्यामधून तुम्ही CBSला येऊ शकता. अशा पद्धतीने एकंदरीत 36 जिल्हे आपण कव्हर केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये मी जास्त करून ST ट्रॅव्हल्सचा विषय काढलेला आहे. ट्रेनचा थोडासा विषय वेगळा आहे. ट्रेन या कोल्हापूरला कमी प्रमाणात आहेत, याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळे टाईमटेबल बघून तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवरती जागा सीट असेल तर बुक करा, नसेल तर तात्काळ तिकीट काढा आणि निघा, पण लवकरात लवकर पोचा. तुमचा नंबर किती वाजता येतोय बघा, त्याच्या अगोदर तिथं 1 तास अगोदर पोचवा. तुम्हाला अर्धा तास पण अगोदर तिथं घेतलं जातं आतमध्ये डॉक्युमेंट चेकिंगसाठी. ओके, जरी अर्धा एक तास जरी लवकर गेला तर तुम्हाला लवकर बाहेर पडता येईल, परत तुम्ही लवकर जा. ओके, सो हे झाले 36 जिल्ह्यांची कसं यायचं कोल्हापूरला, कुठं चेकिंग होणार आहे हे पण ताराबाई पार्क थोडक्यात सांगतोय. CBSला उतरल्यानंतर ताराबाई पार्कात जरी गेला तर तुम्हाला कोणी पण सांगेल पितळी गणपती कुठे आहे. ठीक आहे, सो एकदम खूप महत्त्वाचा व्हिडिओ होता. खूप दिवस झाले विद्यार्थी सांगत होते सर तिथं कसं यायचं माहीत नाही, प्लीज व्हिडिओ बनवा. तर 100% व्हिडिओ बनवला आहे. रिक्षा केली तर शेअरिंगनं जावा, जवळ आहे. चालत गेला तर 10-12 मिनिटाच्या अंतरावरती आहे प्लेस. तो काय गरज नाही, शॉर्टकट पण आहे तिथं. जर कोणाला विचारलं शॉर्टकट कसं चालायचं तर ते पण सांगतील. खूप लांब नाही आहे, अगदी जवळ आहे. त्यामुळे टेन्शन काय घेऊ नका. येताना सर्वचे सर्व डॉक्युमेंट, मूळ कागदपत्र, ओरिजिनल सगळे सर्टिफिकेट सोबत घ्या. अजून पण सांगतोय, हे विसरलं ते विसरलं, असंच झालं तसं झालं नाही चालणार, एवढं लक्षात ठेवायचं. ठीक आहे. सो याच्यावर जर तुमचे काही शंका असतील तर 100% कमेंट करायला विसरू नका. एकदम चांगल्या पद्धतीनं वन विभागसुद्धा कोल्हापूरचं तुम्हाला सहकार्य करतं आहे. कोणी टेन्शन घेऊ नका. ॲब्सेन्सीचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो एकंदरीत चॅनलवर जे नवीन असतील त्यांना अजून काही शंका असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि या व्हिडिओच्या खाली कमेंट पण करा की सर असा असा प्रॉब्लेम आला आहे किंवा असा अशी शंका आहे, त्याचा व्हिडिओ आपण लवकरात लवकर बोलण्याचा प्रयत्न तुमच्यासाठी करणार आहोत. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त 2 व्हिडिओसुद्धा आहेत, 3 व्हिडिओ आहेत टोटली. जे तुमचे ग्राउंड आहे जे तो होणार त्याचेसुद्धा 3 व्हिडिओ आहेत. सो अशा पद्धतीनं सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करण्याचं काम आपल्या चॅनलने केलं आहे, त्यामुळे आता सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, सो येताना सर्वांनी काळजी घेऊन या, लवकरात लवकर बाहेर पडा. टू व्हीलर फोर व्हीलर असं सेफ्टी बाळगा, प्रॉपर या. एक बदली ड्रायव्हरसुद्धा घ्या व्यवस्थित, जर फोर व्हीलर घेत असाल तर, लॉंग रूट असेल तर, नसेल तर तुम्ही ट्रॅव्हल्सनं, STनं, ट्रेननं येऊ शकता. ओके, सो CBSला यायचं. CBS नंतर ताराबाई पार्क कुठं आहे विचारायचं. कोल्हापूर मध्यवर्ती ठिकाण आहे, CBS stand म्हणून आहे. त्या CBS स्टँडमध्ये आल्यानंतर तुम्हाला कळून येईल. तिथं उतरल्यानंतर की तिथं विचारायचं ताराबाई पार्क कुठे आहेत, विचारलं की सांगतील. ओके, सर्वांना डॉक्युमेंट चेकिंगसाठी आणि शारीरिक मोजमाप चाचणीसाठी शुभेच्छा असतील. धन्यवाद.